ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत 16 ते 18 जानेवारीला होणार सरस्वती व्याख्यानमाला. श्रीमंत बाळासाहेब जुबली लायब्ररी सरस्वती मंदिरच्या वतीनं आयोजन. मिरजमधील श्रीमंत बाळासाहेब जुबली लायब्ररी सरस्वती मंदिरच्या वतीनं दिनांक 16 जानेवारी ते 18 जानेवारी 2024 रोजी सरस्वती व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष आणि माजी स्थायी समिती सभापती सुरेश बापू आवटी यांनी दिली आहे. मिरजमध्ये आवटी हे पत्रकारांशी बोलत होते.
मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात 16 जानेवारी ते 18 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता व्याख्याने होणार आहेत. मंगळवारी भविष्यावर बोलू काही या विषयावर प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांचे व्याख्यान आहे. बुधवारी जगणे सुंदर आहे या विषयावर प्राध्यापक गणेश शिंदे यांचे व्याख्यान आहे. तर गुरुवारी सुसंस्कार काळाची गरज या विषयावर डॉक्टर प्रीती शिंदे यांचे व्याख्यान होणार आहे. सरस्वती व्याख्यानमालेसाठी श्रोत्यांनी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने यावे असे आवाहन अध्यक्ष सुरेश बापू औटी यांनी केलं आहे.
जुबली लायब्ररी सरस्वती मंदिर मिरज यांच्या वतीनं सरस्वती व्याख्यानमाला 2024 हे आमच्या लायब्ररीच्या वतीनं मिरज शहरामध्ये दिनांक 16/1/2024 मंगळवार, दिनांक 17/1/2024 बुधवार आणि दिनांक 18/1/2024 गुरुवार असे 3 दिवस व्याख्यानमाला लायब्ररीच्या वतीने आयोजित केलेले आहे. बालगंधर्व नाट्य मंदिर मिरज येथे सायंकाळी 5 वाजता. या व्याख्यानमालामध्ये प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील सर यांचं 16/1/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता भविष्यावर बोलू काही या विषयावर यांचा व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे. बुधवार दिनांक 17/1/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता प्राध्यापक गणेश शिंदे जगणे सुंदर आहे या विषयावर व्याख्यान आयोजित केलेलं आहे. आणि गुरुवारी 18/1/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता डॉक्टर प्रीती शिंदे सुसंस्कार काळाची गरज आहे अशी हे राज्यामधल्या प्रमुख व्यक्तींचे आपण व्याख्यानमाला आयोजित केलेलं आहे बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे. आणि पहिल्यांदाच आम्ही लायब्ररीच्या वतीनं सरस्वती व्याख्यानमाला 2024 ही पहिल्यांदाच साजरी केल्यामुळं सगळ्या मिरज शहरातील आजूबाजूच्या सर्व लोकांना, श्रोत्यांना याचा लाभ घेण्याच्या दृष्टिकोनातून हे व्याख्यान आयोजित केलेले आहे. तरी ह्या व्याख्यानमालाला सर्व नागरिकांनी, लायब्ररीच्या सभासदांनी, सर्व संस्थांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी मी विनंती करीत आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.